नमस्कार मित्रांनो, राम राम. एक गोष्ट सांगतो, नक्की ऐका, आवडली तर शेअर करा. मित्रांनो, 200, 300 किंवा 500 वर्षापूर्वी आपला राजा हा आईच्या गर्भातून जन्म घेत होता. आपला राजा आईच्या गर्भातून जन्म घेत होता. पण ज्यावेळेस आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालं, ज्यावेळेस भारताला आपल्या स्वातंत्र्य मिळालं, तेव्हापासून ते आजपर्यंत आपला राजा हा मतदानाच्या पेटीतून जन्म घेतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. आपला राजा आज मतदानाच्या पेटीतून जन्म घेतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून मित्रांनो, आपल्या राजा कसा असावा, आपल्या राजानं आपल्यासाठी काय करावं, आपल्या राजाने आपला विकास कसा करावा, ही गोष्ट जर आपल्याला थोडी तरी मनाला जाणवत असेल तर मित्रांनो, आपलं मतदान हे विकासासाठी, आपलं मतदान हे आपल्या भविष्यासाठी, आपलं मतदान आपलं काम करण्यासाठी, आपलं मतदान आपला व आपल्या देशाचा विकास करण्यासाठीच असलं पाहिजे. म्हणून मतदान करा मित्रांनो, कारण मतदानाच्या पेटीतून आजचा राजा जन्म घेतो, ही गोष्ट विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, धन्यवाद. जय जवान, जय किसान.